200 मिलीलिटरची किती मापे 1000 मिलीलिटर मध्ये बसतील किंवा 1 लिटर मध्ये बसतील करून पाहायचं आहे. फास्ट. किती झाला?
1,
जवळ घे.
2, 3, 4, 5.
किती मापे बसलेली आहेत?
5.
थोडीशी जागा उरली आहे ना?
हो.
कशामुळे उरली आहे?
थोडस पाणी खाली सांडल्यामुळे.
बरोबर आहे. मग 1000 मिलीलिटर मध्ये 200 मिलीलिटरची किती मापे बसलेली आहेत ईश्वरी?
5.
5. म्हणजे तुला जर आईने दूध आणायला पाठवलेलं आहे 1 लिटर दूध आणि दुकानदाराकडे 200 मिलीलिटरची पाकिट आहे, तर तुला किती पाकिटे येतील?
5.
कळालं सर्वांना?
हो.
आता सानिका, 200 मिलीलिटर मध्ये 100 मिलीलिटरची किती मापे बसतील ग?
2.
2 बसतील?
हो.
नक्की?
हो.
करून पहा बरं.
1, 2.
छान. 500 मिलीलिटर मध्ये 100 मिलीलिटरची किती बसतील सांग बरं?
5.
छान. 1000 मिलीलिटर मध्ये 100 मिलीलिटरची किती मापे बसतील?
10.
10. तुला आईने दूध आणायला पाठवलेलं आहे, दुकानदाराकडे 1 लिटरचं पाकिट नाही, त्याच्याकडे छोटी छोटी पाकिट आहेत. त्याच्याकडे जर तुला जर 100 मिलीलिटरची पाकिटे घ्यायची म्हणली तर किती पाकिट येतील?
10.
छान. 200 मिलीलिटरची किती येतील?
5.
छान, व्हेरी गुड. समजलं सर्वांना?
हो.
या 1000 मिलीलिटर मध्ये 500 मिलीलिटरचे किती मापे बसतील?
2.
करून पहा. Very good. तर सर्वांना कळालं?
हो.
1000 मिलीलिटर मध्ये 500 मिलीलिटरचे किती माप भरलेले आहेत?
2.
म्हणजे एका लिटर मध्ये किती 500 मिलीलिटर येतील?
2.
तुमच्या आईने तुम्हाला 1 लिटर दूध आणायला सांगितलेलं आहे आणि दुकानदाराकडे 1 लिटरचं पाकिट नाही, त्याच्याकडे 500 मिलीलिटरचे पाकिट आहेत. तर 1 लिटर मध्ये 500 मिलीलिटरचे किती पाकिट येतील तुम्ही सांगायचं आहे. पूजा.
2.
बरोबर आहे?
हो.
Very good. संस्कृती, 50 मिलीलिटरची 100 मिलीलिटर मध्ये किती माप बसतील?
2.
500 मध्ये?
50ची 10.
छान. 1000 मिलीलिटर मध्ये 50 ची किती मापे बसतील?
20.
व्हेरी गुड, छान. क्लॅप्स.